वैजापूर चोलामंडल इन्शुरन्स कंपनी कार्यालयावर अजय पाटील साळुंखे यांचा धडक मोर्चा.
घेराव जे आंदोलन या ठिकाणी झालं होतं त्या दिवशी जवळपास 2-3 हजार शेतकऱ्यांचं या ठिकाणी पावत्या जमा झालेल्या होत्या. त्यापैकी जवळजवळ सर्व शेतकऱ्यांना तो पीक विमा या ठिकाणी मिळालेला आहे. बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांसाठीच या ठिकाणी हा खऱ्या अर्थानं लढा होता आणि त्यासाठी आता हा लढा आहे. आणि ते जर उर्वरित जे शेतकरी राहिलेले त्यांनासुद्धा पीक विमा या ठिकाणी 100% भेटला पाहिजे, यासाठी जे आंदोलन या ठिकाणी चालू आहे.
यापुढील आपली काय भूमिका राहील?
यापुढील जर या ठिकाणी आम्हाला आमच्या हक्काचा पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्यांना जर मिळाला नाही तर या ठिकाणी उग्र स्वरूपाचे आंदोलनं, उपोषणं या ठिकाणी केल्या जातील. आणि आमदार, खासदार जे मंत्री आहे, सत्ताधारी असतील किंवा विरोधातले असतील, त्यांनी पण या ठिकाणी माजी आमदार असतील त्यांना पण पगार चालू आहे, माजी आमदारांना पण, त्यांना पण या ठिकाणी इशारा आहे, त्यांना सत्ताधाऱ्यांना पण इशारा आहे का तुम्ही देखील या ठिकाणी याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि तुम्ही हा पीक विमा शेतकऱ्यांचा मिळवून दिला पाहिजे. आणि यासाठी सत्ताधाऱ्यांना विशेष या ठिकाणी विनंती आहे आणि इशारा पण आहे की तुम्ही तत्काळ शेतकऱ्यांचा हा पीक विमा या ठिकाणी त्यांच्या खात्यावर 100% जमा करा. अन्यथा 2024मध्ये जसं मराठा समाजानं मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला गावबंदी केल्या, तुमचे बॅनरसुद्धा लागू दिले नाही, तुमच्या सभेला सुद्धा लोक राहिले नाही, तसा हा तर मराठा समाज होता, 6 कोटी 7 कोटी Maharastra राज्यामध्ये मराठा समाज होता, तर एवढे तुमचे हाल केले. तसा हा शेतकरी समाज हा कोटीनं अब्ज नाही, सर्व शेतकरी, हे शेतकरी जर बाहेर रस्त्यावर उतरले तर तुम्हाला सळो की पळो झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि म्हणून तुम्ही याचं गांभीर्य घेऊन तुम्हाला 2024मध्ये जर निवडणुका लढायच्या असतील, आमच्या गावामध्ये जर यायचं असेल तर शेतकऱ्यांचा 100% पीक विमा, शेतकऱ्याला सरसकट कर्ज माफी.
त्यांची थोडक्यात आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. ताई, कशाबद्दल आले तुम्ही?
गेल्या 2-3 महिन्यापासून हा पीक विम्याचा प्रश्न प्रलंबित आहे आणि ज्यावेळेस वैजापूरला उपोषण झालं त्यावेळेस अनेक शेतकऱ्यांना पीक विमा भेटला, परंतु तरीसुद्धा काही शेतकरी वंचित राहिले होते. आणि त्यानंतर 13/6/2024ला जे कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी घेराव आंदोलन केलं, त्यानंतरही अनेक शेतकऱ्यांना पीक विमा भेटला, त्याबद्दल यांचं अभिनंदन आहे. परंतु ते त्यांचं काम आहे आणि म्हणून जे उरलेले राहिलेले जे शेतकरी आहे त्यांना, शेतकरी 365 दिवस शेतामध्ये राब राब राबत असतो आणि त्याच्या पीक शेतीमालाला हा हमी भाव नाही, तरीसुद्धा त्यांच्या हक्काचा जो पीक विमा आहे तो पीक विमा लढल्याशिवाय भेटत नाही, ही खेदाची बाब आहे. आणि आता जे राहिलेले शेतकरी आहे त्यांना लवकरात लवकर त्यांच्या हक्काचा पीक विमा सरकारने द्यावा, अन्यथा आम्ही सर्व शेतकऱ्यांना संघटित करून पुढला लढा उभा करू, एवढंच सांगते. धन्यवाद.
अजय पाटील साळुंके यांनी जे आत्ता सर्व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते, या शेतकऱ्यांच्या वतीने जे आपल्याला निवेदन प्राप्त झालं, या निवेदनाच्या अनुसरून मी आमच्या कंपनीच्या वरिष्ठ कार्यालयास हे निवेदन ऑनलाईन स्वरूपात पाठवून त्या निवेदनाचा फॉलोअप घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित जी रक्कम आहे ती उर्वरित रक्कम लवकरात लवकर 10 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येईल.